जय खानदेश मित्रो. विकी पाटील या खानदेशमधला सुप्रसिद्ध रील स्टारनं जे हत्याकांड जळगाव जिल्हामा व्हयले ते गैर चर्चामा आहे सध्या. अख्खं जळगावच नाही तर पूर्ण खानदेशमधला लोकसना जीवले अक्षरशः झटका लाई देणारी घटना ही विकी पाटील म्हणजेच हितेशसोबत व्हयेल शे. विकी हा एक सुप्रसिद्ध रील स्टार होता, जो पहिले टिकटॉकवर पहिले व्हिडिओ बनाय, नंतर इंस्टाग्राम व नंतर यूट्यूबवर गैरा प्रसिद्ध होईना. मना दिल शे काचना तुकडा, त्याटे दिकस तुनाच मुखडा, हाई जे कुकू आयरेसोबत त्यानं गाणं होतं, हाई खानदेशमा खूपच चालणं. त्या गाण्यामुळे अक्षरशः त्याला एवढी लोकप्रियता होईनी की तो रातोरात सुपरस्टार बन झाला होता. विकीनी हत्या कशामुळे होईनी, बाप दो लेकसमा काय वाद होता आणि दोघी बाप लेकसनी हत्या होईनी का आत्महत्या होईनी, त्यानं बापनी आत्महत्या करेल होती का त्यांनी पण हत्या होईल शे, त्यांना मागे त्यांना काका आणि चुलत भाऊ यासना काही हात आहे का, याविषयी माहिती सांगणारा हा व्हिडिओ शे. विकी पाटील हा एरंडोल तालुकामधला भवरखेड गावना रहिवासी होता. तो त्यानं लग्न Payal patil सोबत होलं होतं. त्याला एक जवळपास 4-6 महिन्यांना एक मुलगा पण शे. विठ्ठल पाटील यांनी स्वतः फाशी लिसन आत्महत्या करी होती आणि चिठ्ठी सोड घ्यात की विकी पाटीलना म्हणजेच हितेश पाटीलना मोतना जिम्मेदार मी स्वतःच शे. कितला दिवस मी पोटना पोरांना हातना मार खासतो, आता मला या गोष्टी सहन होतच नाही, म्हणून मी रातना दोनले हितेशले मारीसन गोविंदनगर धरणमा जे पात्र आहे तेमा JCB लाईसन मी त्याले बुजी येलशे, अशी म्हणजे कबुली देणारी एक जी चिठ्ठी आहे ते विठ्ठल पाटीलने मागे सोडी झालो होतात. हितेश म्हणजे विकी पाटीलनी जी बायको होती Payal patil यसले जेव्हा मीडियाने विचार तर तेच असं सांगेल होतं की मना सासराले साधी कुळचीनी गुंडी पण लावता येणे, शर्ट घालता येणे अंगमा, तर ते कसं काय म्हण म्हणजे स्वतः आत्महत्या कसं काय करू शकतस किंवा मन नवऱ्याला कसं काय मारू शकतस. यमा शक्यतो म्हणा त्यासना जे काका येतस नामदेव किंवा भालचंद्र यसना हात अशी असं संशय विकीनी बायको Payal patil यसनी व्यक्त करेले. तर विकी पाटील इसनी आई संगीता पाटील यसनं म्हणणं असं शे की विकी गैरा दारून आहारी झाला होता. कमी वयमा खूप जास्त प्रसिद्धी मिळामुळे तो एक प्रकारे जो होता ना वाईट मार्गावर चालायला लागता. आम्ही त्यांना व्यसन सोडासाठी शिर्डीले जे व्यसनमुक्ती केंद्र आहे त्याकडे सुद्धा गेलो, पण काहीच फरक पडणार नाही त्या गोष्टीच ना. त्यामुळे आमले ते एक प्रकारे जो ना खूपच असं असह्य त्रास दिला तो दारू पिसन ये बापले पण मारे माले पण त्रास दे असं संगीताबाई असं म्हणणं होतं. आणि जे चिठ्ठी माझे अक्षर शे ते विठ्ठल पाटील यसनं शे असं सुद्धा संगीताबाई यसनी कबुली करेल किंवा ते अक्षर मन नवरानं जे असं. मित्र सोन ऐरणीमा एक म्हण शे, माय म्हणे माले आंडोर वयना आणि भाऊ म्हणे माले वैरी उन्हा. हाय जे म्हण आहे याच्यावर आधारित एक कथानक.
पण बाहेर गावगाडामा चावचाव अशी पण वई राहिनी की पाटील कुटुंबमा जमीनवरून बराच दिवसपासून भरपूर वाद राहतात आणि वादविवाद गैरा असं म्हणजे अंतिम टप्प्यावर जाई घेतात. सक्का भाऊ पक्का वैरी जी म्हण आहे ना, ती तसंच काही होईना का बुवा असं ऐकायला राहतं. यामा दोघी बापलेकीची हत्या होईनी की आत्महत्या या विषयावर वेगवेगळ्या लोकसना वेगवेगळ्या मतं राहणार. काही चौकशीसाठी विक्कीना का आणि या गोष्टीसनी चौकशीसाठी विक्कीना काका नामदेव आणि भालचंद्र पाटील तसंच ते JCBना जो ड्रायव्हर होता रवींद्र पाटील हिले सुद्धा अटक करेले. कारण की प्राथमिक माहितीनुसार अशी माहिती पुढे येले की विठ्ठल पाटील यासनी JCBना जो चालक आहे रवींद्र याले खूननी सुपारी दिनती आणि याना जो पुढला तपास आहे तो असा पण एरंडोल विभाग करीत राहणं. माहिती चांगली वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करून विचारा. असा नवीन नवीन व्हिडिओ देखासाठी आमनं खान्देशी कट्टा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, विसरू नका. Thank you, धन्यवाद. जय खानदेश मित्र.